Namaskar Mandali, स्वागत आहे तुमचं टेक इन मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या टॉप टेक बातम्यांमध्ये बघूया मोबाईल आणि AI च्या अशा अपडेट ज्या 2025 मध्ये तंत्रज्ञानाचं चित्रच बदलून टाकेल. सुरुवात करूया गुगल पासून. मेड बाय गुगल इव्हेंटची तारीख जाहीर झाली आहे. यंदा Pixel 10 series आणि एकदम स्मार्ट AI फीचरसह 2025 मध्ये नवे गॅजेट पाहायला मिळणार आहे. गुगल डिस्कवर मध्ये AI summary testing सुरू आहे, म्हणजे बातम्या वाचायच्या आधीच तुम्हाला त्याचा सारांश मिळणार. पाहूया Meta, सॅमसंग आणि भारतातले अपडेट. Meta मोठं डेटा सेंटर उभारतोय भविष्याच्या सुपर इंटेलिजन्ससाठी. सॅमसंगचा GalaxyAI 40 कोटी युजर्स पर्यंत पोहोचवण्याचा प्लॅन चालू आहे. तर मित्रांनो, भारतही मागे नाही. संसदेमध्ये आता AI वापरून भाषणाचे भाषांतर आणि हजेरी देखील घेतली जाणार आहे. आणि हो, भारतात AI+ smartphone येणार आहे कमी किमतीत स्मार्ट AI फीचरसह. तर मित्रांनो, 2025 मध्ये AI phone अधिक पातळ, सुरक्षित आणि AI फीचरनी भरलेले असतील. हे बदल केवळ फोनमध्येच नाही, तर ती आपली काम करण्याची पद्धतही बदलेल. ही होती आजची AI आणि मोबाईल टेक बातम्यांची झलक. अशा शॉर्ट्स आणि मराठमोळ्या अपडेटसाठी टेक इन मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला एक ठणकावून लाईक द्या. लवकरच भेटू. धन्यवाद.